नमस्कार, मी Jasmin v Shaikh, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत अगदी क्रीमी टेक्चर असलेली आणि गाड्यावर मिळते तशी फ्रूट सॅलडची रेसिपी. त्यासाठी आपण अर्धा लिटर दूध घेतलं आहे. हे दूध मी लोखंडी कढईमध्ये मंद गॅसवर थोडंसं आटवून घेणार आहे. एकीकडे आपलं दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये 2 चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेऊन त्यामध्ये रूम टेम्परेचरचं दूध मिक्स करून आपण ते मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून घेताना फक्त एकच काळजी घ्यायची, ते म्हणजे त्यात लम्स राहू द्यायची नाहीत आपल्याला. त्यानंतर इथे आपल्या दुधाला छान उकळी आली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं केशर आणि आपल्या चवीनुसार साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता. मी इथे एक छोटी वाटी साखर घातली आहे. ही साखर पूर्ण वितळल्यानंतर त्यात आपण बनवलेली कस्टर्ड पावडर आणि दूध याची पेस्ट आपण घालून घेणार आहोत. ही पेस्ट अगदी एकसारखी हलवून घेणार आहोत. त्यानंतर आपण या दुधाला 10 ते 15 मिनिटं अगदी मंद गॅसवर एकसारखे आटवून घेणार आहोत. ही आटत असताना त्यात आपण चमच्याने हलवत राहणार आहोत, का तर एखाद्या वेळेस खाली लागून आपल्या दुधाला करपट वास येऊ शकतो, त्यामुळे त्याला हलवूनच गरम करायचं आहे. दूध आटवताना आपल्याला इतपत आटवायचं आहे की आपल्याला आपल्या चमच्याला एक प्रकारे कोटिंग आलं पाहिजे. अशा प्रकारे दुधाची कन्सिस्टन्सी असेल तर आपला फ्रूट सॅलड एकीकडे दूध आणि एकीकडे फ्रूट अशा प्रकारे होत नाही. आता हे आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थोड्या उशिरानंतर थंड झालेलं फ्रूट सॅलड आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण त्यात आपल्या आवडीनुसार फळांची निवड करून त्यात आपण हे फ्रूट घालून घेणार आहोत.
यामध्ये मी ॲपल, बनाना, डाळिंब, पेर आणि चिक्कू अशा प्रकारे फ्रूटची निवड केली आहे. जे फ्रूट आपल्याजवळ अवेलेबल असतील ते फ्रूटचा वापर करून आपण फ्रूट सॅलड बनवू शकतो.
शक्यतो यामध्ये आंबट फळांचा वापर करू नये, तसेच पाणी असलेली फळे उदाहरणार्थ कलिंगड वगैरे असे फळांचाही वापर करू नये. जास्त पाणी असलेल्या फळांचा वापर केल्यामुळे आपल्या फ्रूट सॅलडला पानचटपणा येऊ शकतो. आता हे फ्रूट सॅलड आपण 4 ते 5 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ह्याची थिकनेस अजून वाढून ह्याला घटसरपणा येणार आहे.
अशा प्रकारे आपण अगदी घरच्या घरी पण गाड्यावर मिळते तसे फ्रूट सॅलेड बनवू शकतो.
Thank you for watching.